नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली जिल्हा परिषदयेथेआलेल्यारुग्णवाहिका वरून येणाऱ्या आदेशामुळे गेले 2 महिने झाले जिल्हा परिषद येथे जागेवर थांबून आहेत. अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांच्याकडून वरून आदेश आल्यावर लवकरात लवकर नागरिकांच्या सेवेसाठी सांगली महानगरपालिकेला सुपूर्द करण्यात येणार आहेत. लवकरात लवकर जागेवर खराब न होता या रुग्णवाहिका लोकांपर्यंत पोहोचवाव्यात हेच नागरिकांमधून मागणी होत आहे. रिपोर्टिंग पियुष भाटे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.